हिंगोलीत लोकसभेची रणधुमाळी चालू असून प्रत्येक पक्षाचे पदाधिकारी बैठका, सभा व रोड शो करत आहेत. आज उमरखेड येथे महायुतीचा रोड शो होता. त्यामध्ये सिने अभिनेता गोविंदा, आमदार नामदेव ससाने, आमदार बाबूराव कदम कोहळीकर माहेश्वर चौक येथे होत असताना महाविकास आघाडीच्या कार्यालयासमोर रोड शो चालू असताना महायुतीच्या पदाधिकारी मशाल दाखवून विरोध दर्शवला आहे.
मशाल दाखवण्याचा उद्देश एवढाच आहे, वंदनीय पक्षप्रमुख शिवसेना पक्षप्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी शिवसेनेची एकोणीसशे सहासष्ट साली स्थापना केली. त्यानंतर त्यांचा वारसा उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याकडे आला. चाळीस आमदार आणि तेरा खासदार हे गद्दारी करून शिवसेनेच्या पोटात पाठीत खंजीर खुपसून यांनी गद्दारी करून शिंदे सोबत भाजप सोबत यांनी हातमिळवणी केली. त्यांचा आम्ही निषेध करण्यासाठी हे मशाल उभी केलेली आहे. निशाणी ही आमची मशाल आहे आणि ही मशाल यांची चाळीस खासदार व तेरा सॉरी चाळीस आमदार व तेरा खासदार यांना नेस्त नाबूद केल्याशिवाय राहणार नाही.
दादा, स्त- अ, बाबुरावजी कदम यांना अ, उमेदवारी फॉर्म भरण्यासाठी अ, स्वतः मुख्यमंत्री आलते आणि आज सुद्धा हदगाव येथे मुख्यमंत्री आलते. नेमका दोन वेळेस मुख्यमंत्री येण्याच्या मागचा उद्देश काय असतो?
त्यांना त्यांची परिस्थिती समजलेली आहे, त्यांना त्यांची ताकद समजलेली आहे काय आहे ते. ज्यावेळेस मुख्यमंत्री दोन दोन वेळा हिंगोली लोकसभा मतदारसंघासाठी देतो त्या त्यानुसार त्यांनी परिस्थिती समजून घ्यावं की हिंगोलीमध्ये त्यांची काय आहे परिस्थिती.
सध्या हिंगोली
शंभर टक्के नागेश पाटील आष्टीकर साहेब दोन ते अडीच लाख मतांनी निवडून येणार आहेत, याच्याबद्दल दुमत नाही. ही परिस्थिती त्यांना माहीत असल्यामुळे ते दोन दोन वेळा येत आहे. सिने अभिनेते त्यांना आणण्याची पाळी त्यांना येत आहे.
हा, त्यांच्याकडे स्थानिकचे द- पाच आमदार आहेत आणि अ, महाविकास आघाडीकडे एकच आमदार आहे. काय कसं पाहताय?
आमचे चाळीस आमदार गेले त्याची आम्हाला काळजी नाही. ते या पाच आमदाराचं कुठे घेऊन बसले तुम्ही? यांनी कोणते कामं केले? शेतकऱ्याचा कोणता फायदा झाला? सर्वसामान्य गृहिणीचा काय फायदा झाला? चारशेचं सिलेंडर अकराशे बाराशे वर गेलं. दोन हजार रुपये एकीकडे द्यायले तुम्ही आणि दहा हजार रुपये काढायले शेतकऱ्यापासून, काय फायदा झाला? आज रोजी सर्वसामान्य बद्दार आहे ते मेटाकुटीस आलेला आहे, प्रचंड महागाई वाढलेली आहे. त्यामुळे पाच आमदार राहो की दहा आमदार राहो, इथे नागेश पाटील येणार म्हणजे येणार, हे काळ्या दगडावरची रेष आहे.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.